नमस्कार मुलांनो, welcome back to YouTube channel. मराठी अक्षरभारतीचा चोवीस तारखेला म्हणजे सोमवारी जो पेपर आहे त्याचा Preparation Plan आपण समजून घेत होतो. एकूण ऐंशी गुणांचा पेपर आहे, वेळ असणार आहे तीन तास. प्रत्येक विभाग त्याचे प्रश्न कसे असतील, त्यांना किती गुण असतील हे सगळं बघितलं. गद्य विभाग, पद्य विभाग, स्थूल वाचन यांचा Preparation Plan देखील समजून घेतला. तो व्हिडिओ जर तुम्ही बघितला नसेल तर त्या व्हिडिओची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आहे, तो व्हिडिओ नक्की बघताल. आता आज काय बघायचंय तर आज बघायचंय भाषा अभ्यास आणि व्याकरण. बघा, एकूण सोळा गुणांसाठी भाषा अभ्यास आणि व्याकरण यावरती प्रश्न पडतात. एकदम सोपा विभाग राहतो. हे सोळा गुण आपल्या हक्काचे, त्यातला एक सुद्धा गुण जाता कामा नये. एकदम सिंपल असतात बघा. प्रश्न कसे असतात तेही बघा. दोन प्रश्न पडतात. पहिला प्रश्न असतो व्याकरण घटकांवरती आधारित कृती, ज्यामध्ये तीन प्रश्न येतात. वाक्यप्रकार ओळखा, त्यानंतर वाक्यात रूपांतर करा, म्हणजे कंसामध्ये एक वाक्यप्रकार दिलेला असेल त्या वाक्याच्या प्रकारामध्ये आपल्याला काय करायचंय, वाक्य रूपांतरित करायचंय. नंतर येतो वाक्यप्रचार. वाक्यप्रचार दिलेले असतील, दोन वाक्यप्रचारांचा अर्थ सांगून त्यांचा वाक्यात उपयोग करायचा आहे. हे चार गुण, वरचे दोन दोन गुण, असे टोटल आठ गुणांसाठी पहिला प्रश्न येतो व्याकरणावरती. ठीक आहे. नंतर येतं भाषिक घटकांवर आधारित कृती. आता ह्याच्यामध्ये बघा, पहिला प्रश्न असतो शब्दसंपत्ती, ज्यामध्ये समानार्थी, विरुद्धार्थी, शब्दसमूहाबद्दल एक शब्द, वचन बदला, लिंग बदला यांच्यापैकी चार प्रश्न येतील. एक एक गुणांसाठी चार गुण झाले. पुढे असणारे लेखन नियमानुसार वाक्य किंवा शब्द ओळखायचा आहे. म्हणजेच एक वाक्य दिलेलं असेल, त्या वाक्यामध्ये दोन शब्द चुकीचे असतील, मग ते चुकीचे शब्द काय करायचे, दुरुस्त करायचे आणि वाक्य पुन्हा लिहायचं. त्यासाठी झाले दोन गुण. नंतर विरामचिन्हांचा वापर, सेम वाक्य दिलेलं असेल त्या वाक्यांमध्ये आपल्याला विरामचिन्हांचा वापर करायचा आहे. कधी कधी विरामचिन्ह देतील आणि त्यांची नावं लिहायला सांगतील, कळलं. असा टोटल तुमचा सोळा मार्कांचा भाषा अभ्यास आणि व्याकरण हा घटक असणार आहे. सोळा मार्क कसे डिवाइड झाले समजून आलं. आता प्रिव्हियस इयरचे क्वेश्चन सॉल्व्ह करू, करायचे सुरू. चलो व्याकरण डिटेलमध्ये समजून घेऊ. बघा, सगळ्यात पहिला असतो वाक्यांचे प्रकार. आता कुठले कुठले प्रकार असतात ते बघा. सगळ्यात पहिला प्रकार येतो विधानार्थी, म्हणजे ज्याच्यामध्ये फक्त एखादं विधान आहे, ठीक आहे, त्याला बोलतो विधानार्थी. नंतर प्रश्नार्थक, म्हणजे ज्याच्यामध्ये प्रश्न विचारलेला आहे त्याला बोलतो प्रश्नार्थक. उद्गारार्थी म्हणजेच काय, दुःख, आश्चर्य, आनंद, तिरस्कार, म्हणजे मानवी भावना ज्या ठिकाणी व्यक्त होतात त्या वाक्याला बोलतो आपण उद्गारार्थी वाक्य. होकारार्थी म्हणजे काय, ज्याच्यामध्ये होकार असतो. आता बरेच जण कन्फ्युज कसे होतात, विधानार्थी बोलू का होकारार्थी बोलू, नीट समजून घ्या. विधानार्थीमध्ये होकार नसतो, ते साधं सिंपल विधान असतं, आणि होकारार्थीमध्ये संमती असती, होकार असतो. त्यानंतर नकारार्थी, म्हणजे ज्या वाक्यात स्पष्टपणे नकार दिलाय त्याला बोलतो आपण नकारार्थी. असे एकूण एक, दोन, तीन, चार आणि पाच वाक्यप्रकार तुम्हाला सिलेबसमध्ये आहेत. आता पहिला प्रश्न कसा येतो तर बाबा वाक्यांचा प्रकार ओळखा. प्रश्न बघूया. बघा, किती सुंदर आहे ताजमहाल.
काय एक्सक्लेमेटरी मार्क, उद्गारवाचक चिन्ह, म्हणजे हे वाक्य काय झालं? उद्गारार्थी वाक्य झालं. नंतर प्रवासात भरभरून बोलावे, हे झालं विधानार्थी. आता बऱ्याच जणांना हे वाक्य काय वाटेल, बोलावे म्हणजे ही आज्ञा वाटते, असं नाहीये, नीट समजून घ्या. प्रवासात भरभरून बोलावे, ज्याला बोलावं असं वाटतंय तो बोलेल. मी असं बोललो का प्रवासात भरभरून बोला? प्रवासात भरभरून बोला म्हणजे ही प्रत्येकासाठी झालेली आज्ञा होती. मी काय सांगितलंय, बोलावे म्हणजे ज्यांना बोलायचंय ते बोलतील, ज्यांना नाही बोलायचं ते नाही बोलणार. कळलं नक्की? नक्की समजलं? म्हणजे हे साधं सिंपल काय होतं, विधान होतं. नंतर तुझ्या शाळेत मराठी दिन साजरा करतात का, शेवटी प्रश्नचिन्ह आलं, प्रश्नार्थी वाक्य. रनिंगपेक्षा दोरीच्या उड्या मारा. आता रनिंगपेक्षा दोरीच्या उड्या मारा हे मी आज्ञा दिली समोरच्या माणसाला, म्हणून आज्ञार्थी वाक्य झालं. आता विधानार्थी कसं होईल, रनिंगपेक्षा दोरीच्या उड्या माराव्या. कळला फरक समजला? म्हणजे शेवटी जर माराव्या शब्द आला तर हे होईल विधानार्थी वाक्य, पण शेवटी काय आलंय, मारा आलंय, म्हणून हे झालं आज्ञार्थी वाक्य. डन, कळलं? नंतर मस्ती करू नका, आज्ञार्थी वाक्य. असे सिंपल सिंपल वाक्य दिलेले असतील आणि त्या वाक्यांचा तुम्हाला काय करायचं आहे, प्रकार ओळखायचा आहे. आता पुढचा प्रश्न कसा असतो तोही बघा. कंसामध्ये एखादं वाक्य दिलेलं असेल आणि त्या वाक्यामध्ये आपल्याला रूपांतरित करायचं असेल, जसं की बघा, दररोज अभ्यास करावा, ठीक आहे, विधानार्थी वाक्य होतं, करावा, करायचं असेल तर करा, नाही तर नका करू. आता मला काय करायची, आज्ञा द्यायची, करावा हा चेंज झाला करामध्ये, दररोज अभ्यास करा ही मी काय दिली तुम्हाला, आज्ञा दिली. नंतर मला हे चित्र नापसंत आहे, आता हे करायचंय होकारार्थी. नीट बघा, होकारार्थी वाक्य करायचंय, हे वाक्य ऑलरेडी नकारार्थी आहे, कसं करणार, नाही रिप्लेस होणार आहे नी. नंतर जो हा शब्द होता नापसंत, या नापसंताचा विरुद्धार्थी शब्द पसंत, म्हणजेच काय झालं वाक्य, मला हे चित्र पसंत आहे. बघा पुन्हा एकदा नीट ऐका, जो शब्द वाक्य नकारात्मक दाखवतोय त्याचा विरुद्धार्थी शब्द होकारार्थी वाक्यामध्ये आला, नाही होतं, नाहीच्या ऐवजी होकारार्थी आहे आणि वाक्य झालं मला हे चित्र पसंत आहे. प्रत्येक वेळेस ज्या ज्या वेळेला होकारार्थी करायचा असेल त्या त्या वेळेला एकच रूल डोक्यात ठेवायचा, जो शब्द निगेटिव्ह आहे त्याला पॉझिटिव्ह करायचं आणि शेवटी जे क्रियापद निगेटिव्ह आहे त्याला पॉझिटिव्ह करायचं. कळलं नक्की? वाईस वर्सा पण लागू होतं. जर होकारार्थी दिला असेल, नकारार्थी करायचा असेल, परत हा शब्द बघा, विरुद्धार्थी करा, आहेला नाहीने रिप्लेस करा, सिंपल. कळलं नक्की? आता पुढं, किती सुंदर आहे ताजमहाल. आता हे वाक्य कसं होतं, उद्गारार्थी होतं, ह्याला करायचं विधानार्थी, म्हणजेच काय, ताजमहाल खूप सुंदर आहे. समजलं? जर उद्गारार्थी वाक्यामध्ये किती शब्द आलेला असेल तर विधानार्थी वाक्यामध्ये खूप वापरायला विसरू नका. क्लिअर झालं? पुढं, प्रवासात भरभरून बोलावे, परत तेच वाक्य बघा, काय करायचंय, आज्ञार्थी. मगाशी सांगितलं ना मी, बोलावे ह्याला रिप्लेस कसा करावा लागणार, बोला.
म्हणजे ही काय झाली? आज्ञा झाली, प्रत्येकाने बोललंच पाहिजे. समजलं? आता हे वाक्य बघा, नेहमी खरे बोलावे. काय करायचंय? नकारार्थी. नकारार्थी करायचंय, बरोबर. खरेला रिप्लेस केलं खोटेने, बोलावे बोलू नये. पण नेहमी खरे बोलावे याचा अर्थ कोणतरी खोटं बोललंय आणि कधीतरी खोटं बोललंय, म्हणून नेहमी रिप्लेस झाला कधीही खोटे बोलू नये. समजलं? काही अपवादात्मक केसेसमध्ये अशा ठिकाणी तुम्हाला चेंज करावं लागेल, पण डोक्यात एवढंच ठेवायचं, रिअल लाईफ कंडिशन्स आणा, रिअल लाईफ कंडिशन्स इमॅजिन करा. जेव्हा आपल्याला कोणीही बोलतं की खरे बोलावे, याचा अर्थ आपण खोटं बोललेलो असतो, म्हणजेच काय झालं, कधीही खोटे बोलू नये. समजलं? वाक्याचा अर्थ अजिबात बदललेला नाहीये. नंतर विधानार्थी करायचंय, तुमची ऊर्जा शक्ती एकत्र करा. आता ही काय होती? आज्ञा. मगाशीच बघा, बोलाला बोलावे झालं होतं, तसंच कराला करावी येणार. सिंपल, तुमची ऊर्जा शक्ती एकत्र करावी. करायची असेल तर करा, नाही तर नका करू. आज्ञा कशी असती? कराच. कळलं नक्की? चलो, आता हे काही वाक्यप्रचार आहेत जे प्रिव्हियस एक्झाम्सला आले होते. पटकन या पेजचा सुद्धा स्क्रीनशॉट घ्या. काय काय दिलंय? उत्साहाला उधाण येते म्हणजे खूप उत्साही वाटणे, गलका करणे म्हणजेच गोंगाट करणे, झोकून देणे म्हणजे संपूर्णपणे सहभागी होणे, कवेत घेणे म्हणजेच मिठीत घेणे, भान ठेवणे म्हणजे जाणीव ठेवणे, मूठभर मांस वाढणे म्हणजे स्तुतीने हुरळून जाणे, मळमळ व्यक्त करणे म्हणजे नाराजी व्यक्त करणे, तथ्य असणे सत्यता असणे, ऋण असणे उपकार असणे, अर्जव करणे विनंती विनवणी करणे, अंगाचा तिळपापड होणे संताप होणे खूप राग येणे, पारंगत असणे तरबेज असणे, रणमान होणे दंग होणे गुंग होणे मग्न होणे. हे काही वाक्यप्रचार होते, हे प्रिव्हियस एक्झामला आले होते, हे नीट बघून जाताल. आता मी अर्थ दिल्यामुळे तुम्ही वाक्याचा उपयोग सहज करू शकता, बरोबर. आता समानार्थी शब्द बघा कुठले कुठले असतात आतापर्यंत आलेले. मित्र, सखा, सोबती, चंद्र, शशी, पाऊस, पर्जन्य, मधुर, गोड, कनवाळू, दयाळू, आई, माता, माय, जननी, शालीन म्हणजे सभ्य, आनंद म्हणजे हर्ष, मोद, वृक्ष, झाड, तरू, घर, सदन, गृह, आलय. चलो, याचा आपण स्क्रीनशॉट घ्या, हे शब्द सुद्धा तुम्हाला कामाला येतील. घेतला? आता पुढे विरुद्धार्थी शब्द घ्या, पटकन स्क्रीनशॉट घेतला. चलो पुढं शब्दसमूहाबद्दल एक शब्द काय काय असतात. मत देणारा मतदार, भाषण ऐकणारा श्रोता, रणांगणावर आलेले मरण वीरमरण, समाजाची सेवा करणारा समाजसेवक, समाजसेवा करणारा समाजसेवक, दोघांचा सुद्धा शब्दसमूहाबद्दल शब्द एक एकच असतो. पायात चप्पल न घालता अनवाणी, लिहिता वाचता येणारा साक्षर, कविता करणारा कवी, वाऱ्याचा वेगवान प्रवाह म्हणजे झोत. घ्या पटकन स्क्रीनशॉट घ्या. घेतला? आता पुढं वचन बदला घ्या, याही पेजचा पटकन स्क्रीनशॉट घ्या आणि हे व्यवस्थित एक्झामच्या आधी बघून जातात. घेतला? पुढं लिंग बदला पटपट. शिक्षिका, शिक्षक, मुलगा, मुलगी, वाघीण, वाघ, पती, पत्नी, विद्यार्थी, विद्यार्थिनी, कवी, कवयित्री. त्याचाही पटकन स्क्रीनशॉट घ्या. हे प्रिव्हियस एक्झामला आलेले क्वेश्चन्स होते, हे ह्यातले क्वेश्चन सुद्धा रिपीट होऊ शकतात, त्यामुळे एकदा हे बघून जातात. झालं? पुढं लेखन नियमानुसार अचूक शब्द घ्या, घेतला नक्की. पुढं विरामचिन्हे, शेवटचा विभाग असतो, घ्या पटकन. घेतला? चलो, आता या पूर्ण व्हिडिओमध्ये आपण काय बघितलं, भाषा अभ्यास समजून घेतला. आता उपयोजित लेखनाचा अगोदरच व्हिडिओ अपलोड झालाय. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये उपयोजित लेखन कसं करावं, कुठले कुठले टॉपिक असतात ते सुद्धा एक्सप्लेन केलेले आहेत त्या व्हिडिओमध्ये. तो व्हिडिओ नक्की बघताल. उद्या तुमचा पेपर आहे, त्याच्याच सोबत थोड्याच वेळामध्ये तुम्हाला टाइम मॅनेजमेंट सुद्धा समजून सांगेल, त्याही वरती एक व्हिडिओ येईल. पेपरच्या अगोदर तो व्हिडिओ बघून जाताल, म्हणजेच पेपर वेळेत कव्हर होईल. कळलं नक्की? चलो, व्यवस्थित अभ्यास करा. Bye bye, all the best.